नमस्कार, नेहमीचं तेच ते जेवण जेवून जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने मसाला खिचडी बनवून बघा. अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतो. तर आज आपण इथे मसाला खिचडी ही रेसिपी बनवणार आहोत. तर ही मसाला खिचडी आपण सर्व भाज्या वापरून बनवणार आहोत. अतिशय चविष्ट, चटपटीत आणि झटपट तयार होणारी आज आपण इथे मसाला खिचडी ही रेसिपी बनवणार आहोत. मस्त थंडगार वातावरणामध्ये अगदी वाफाळता खिचडी भात आणि वरून साजूक तूप, अतिशय चविष्ट असा हा खिचडी भात तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. इथे आपण स्वच्छ साफ करून घेतलेल्या भाज्या आहेत. प्रथम आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, एक चमचा जिरे. हे वाटण वाटताना आपण इथे पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून हे वाटण आपण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आलं लसूण आणि जिरे छान बारीक करून झालेलं आहे आणि आता आपण ही खिचडी कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कुकर गरम करून झाल्यानंतर आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण इथे खडा मसाल्याचा वापर करणार आहोत. तर खडा मसाल्यामध्ये आपण चार ते पाच काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, त्यानंतर चार ते पाच लवंगा आणि एक मोठी वेलची घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडा मसाल्याचा वापर करू शकता. खडा मसाला परतवून झाल्यानंतर आपण पातळ उभा चिरलेला कांदा, तर इथे मी दोन कांदे वापरलेले आहेत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा सतत परतवत राहायचं म्हणजे सर्व बाजूने कांदा छान तळला जातो. कोणतीही भाजी बनवताना किंवा भात बनवताना कांदा हा पूर्ण तळूनच घ्यायचा, म्हणजे कोणत्याही भाजीला किंवा भा भाताला छान अशी चव येते. तर इथे कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट आणि जिरे वाटून घेतलेलं आहे, ते आपण आता कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आपण कांद्यामध्ये आलं लसूण पेस्ट परतवून घेणार आहोत. एक मिनिटभर आपण कांद्यामध्ये आलं लसूण पेस्ट परतवून घ्यायची आहे, म्हणजे जो आलं लसूणचा कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. कांद्यामध्ये आलं लसूण पेस्ट परतवत असताना अगदी तो परतवून झाल्यानंतर छान असा सुगंध दरवळतो. तर इथे आता कांद्यामध्ये आलं लसूण पेस्ट आपण परतवून झालेली आहे. तर इथे आपण दोन कांद्यासाठी आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. एक बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा म्हणजे पटकन असा शिजला जातो. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत.
कांदा आणि टोमॅटो इथे परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण दीड चमचा गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. आणि घरगुती लाल तिखट आपण इथे दोन चमचे वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. तर इथे साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता मसाले आपण अगदी एक मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण परतवून घेणार आहोत. इथे मसाले आपण वापरल्यानंतर बिलकुल गॅसची फ्लेम मोठी करू नका, मसाले करपण्याची शक्यता असते. तर इथे आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण मसाले परतवून झालेले आहेत. तर इथे आपण स्वच्छ साफ करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या वापरणार आहोत. तर इथे प्रथम आपण पाण्याचा वापर न करता भाज्यांचा वापर करणार आहोत. एक मिनिटभर आपण मसाल्यामध्ये भाज्या व्यवस्थित अशा परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला ज्या आवडत्या भाज्या आहेत त्या तुम्ही इथे वापरू शकता. फ्लॉवर, बटाटा, गाजर, मटार म्हणजे हिरवा वाटाणा किंवा थोडे शेंगदाणे अशा भाज्या वापरू शकता. तर इथे मसाल्यामध्ये आपण भाज्या परतवून झालेल्या आहेत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे आपण नेहमीचा जो वापरता म्हणजे आपण नेहमीच्या जेवणामध्ये तांदूळ वापरतो तो इथे आपण खिचडीसाठी वापरणार आहोत. तर इथे दोन ते तीन वेळा आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि इथे भाजी छान आपली परतवून झालेली आहे. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण भाजी परतवून झालेली आहे. भाजी परतवून झाल्यानंतर आपण जो तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो आपण आता इथे भाजीमध्ये परतवून घेणार आहोत. तर पाण्याचा वापर न करता तांदूळ आपण परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. दीड वाटी तांदूळसाठी आपण इथे तीन वाटी आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. इथे आपण खिचडी बनवण्यासाठी थोडंसं पाण्याचा जास्त वापर करणार आहोत, म्हणजे मऊ लुसलुशीत अशी ही खिचडी तयार होते. तांदूळ आता आपण भाजीमध्ये परतवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट, खमंग आणि अगदी चटपटीत अशी ही खिचडी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे मी दीड वाटी तांदळाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपण तीन वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर तुम्ही जेवढा तांदूळ घ्याल तेवढा तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर ही खिचडी आपण साधारण मऊ करून घेणार आहोत, त्याच्यामुळे एखाद वाटीभर पाण्याचा जास्त अंदाज घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला जर खिचडी जास्त पातळ म्हणजे मऊसर हवी असेल तर थोडंसं पाण्याचा अंदाज जास्त घ्यायचा आहे. तर इथे आपण साधारण मऊ खिचडी बनवणार आहोत, त्याच्यामुळे एखाद वाटीभर आपण जास्त पाण्याचा वापर केलेला आहे. खिचडी व्यवस्थित अशी आपण ढवळून झालेली आहे आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, मीठ टाकल्यानंतर आपण खिचडी एकदा व्यवस्थित अशी आपण ढवळून घेणार आहोत. खिचडी ढवळून झालेली आहे आणि आता आपण वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि आपण एक ते दोन शिट्यांमध्ये आपण ही खिचडी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि दोन शिट्यांमध्ये आपण ही खिचडी छान तयार करून घेणार आहोत. तर इथे आता दोन शिट्या झालेल्या आहेत आणि कुकरचं झाकण आपण काढून पाहूया. तर इथे पाहू शकता छान अशी मस्त गरमागरम अशी मसाला खिचडी तयार झालेली आहे. तर आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर एकदा अशा पद्धतीने ही खिचडी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही खिचडी तयार होते. तर एकदा नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. मस्त गरमागरम अशी मसाला खिचडी तयार आहे. वरून साजूक तूप आणि ते आवडत असल्यास तुम्ही पापड किंवा लोणच्याचा वापर करू शकता. तर पुन्हा भेटू आपण अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.